काय ते? कसले? दादा.
काय शेपटी फुगवली, काय चालू आहे,
मला म्हणावं लागलं, मी भाकरी नसती टाकली पाहिजे.
काय करतो बाबड्या, काय घरात अजिबातच ना.
ती बटाट्याची भाजी केली आणि
ते बघ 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 बघ,
जेवण झालं मग आठ वाजता माझं.
स्वतःहून लावले बरं का आतमध्ये. हे दिवा असतो पण दिवा आम्ही लक्षात ठेवतो, आम्ही बाहेर असल्यावरच, नाही तर मग तसा दिवा नाही ठेवत आम्ही. बघ बघ आता आता मी काढून देतो, लगेच बघणार येऊन. या. काय काय ठेवलंय काय काय पुढं चाललेलं मागं वळण आता. अये अयो, बघ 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 याचा खेळ आहे का रे? काय के म्हणजे शांतता नाहीच, थोडं बी गप्प बसायचंच नाही घरात. एवढं कुठं फिरत असतात काय राव?
दहाचा पॉईंट इथं असेल बघा कुठेतरी.
ते बघ ते बघ ते बघ ते बघा बघा, पाय आहे का जागेवरती एका ठिकाणी? चालला कुठं नाही कराय आला एक. काय करायचं यांचं बाबड्या? तुम्हाला मी इकडेच उघडून देतो, तिकडेच खेळा. तुम्हाला आहे ना तिकडं नकोच, तिकडं काय धिंगाणा घालायचं ते घाल. धर जा, इकडेच खेळ, काय खेळायचे ते खेळ. हम्म करा चालू. शांत बस वाटतंय. हे काय होतं बाब्या? बाबा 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 बाबा, अवघड परिस्थिती सारी.
माग आहे पाटील, बघतो कुठं फिरतो कुठं चालतो कुठं. ती खाऊन आली बरं का. ही ही लय हुशार आहे दोघापेक्षा आहे ना. बघ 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 बघ. अयो जा की जा, जा घ्याल त्याच्या पुढचं, जा जा की जा, घे हे घे. आहे का? हट शाबास. कोण येत आहे? तू येतो का एक येतोय बघू आता. मी कुणाकडे कॅमेरा लावू आता, जे पळन त्याच्याकडे लावतो. ते कुठं गेली? ते बघ आलं. काय करायचं? शंभू चल, शंभू उठ, चल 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 पटकन. हा शाबास, चल चल. ब्राउनी घाबरली. हे कुठं गेलं कोण कुठून? हे बघ, आलं बघ पळत, बेडवर उडी मारून आला सर. चल शाबास, ते सोडून. शंभू तिकडे नको, ए पटेल इकडे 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 गेला, इकडे या, याकडे रस्ता मोकळा आहे आपला. चल चल चल. आता काय करणार, इकडे राहिली सुपारी. हे असं धिंगाणा असतो घरात बघण्यासारखा. या शेठ, शेठ ओ इकडे इकडे या, इकडे या पळत, चला या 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 या. अरे काय असं तुझ्या तिथं कशाला गेला पळत?